श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. प्रत्येक वेळेला बघा, आपल्या घरामध्ये काही झालं, आपल्या आयुष्यामध्ये काही झालं तर कोणीतरी काहीतरी करतच आहे, लोक माझ्यावर जळतात म्हणूनच माझ्यासोबत असं होतं. तर प्रत्येक वेळेस ना हीच गोष्ट नसते, हा कधीतरी ठीक आहे, पण प्रत्येक वेळी म्हणजे स्वतःच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी घडल्या तर ते दुसऱ्यांवर ढकलून द्यायचं, स्वतः म्हणजे आपल्या काही चुका झाल्या असतील ते ॲक्सेप्ट न करणं, तर ही सुद्धा खूप मोठी चुकी आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये सतत आजारपण आहे, त्याचबरोबर कोणत्याही कामात यश नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसा टिकत नाहीये, पैशाला पैसा लागत नाहीये, घरामध्ये बरकत राहिलेली नाहीये, सतत झोपून राहावंसं वाटतं, तुम्ही फक्त बसून राहता, डोक्यामध्ये खूप विचार आहेत, असं काम करायचं, तसं करायचं, हे करायचं, ते करायचं, पण प्रत्यक्षात तुमचं शरीर तुम्हाला प्रतिसाद देत नाहीये. म्हणजे असं काहीतरी मला मागे खेचतंय, मला पुढे जायचंय, मला काहीतरी करायचंय, पण ते आपल्याकडून करणं होत नाहीये. तो उत्साह म्हणा किंवा तो शरीराचा प्रतिसाद म्हणा किंवा तुमच्यामध्ये ती ॲक्शन घेण्याची जी ताकद, तो जो उत्साह आहे तो तुमच्यामध्ये नाहीये. तुम्ही ज्या जागेमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहता, ते स्वतःचं असू द्या किंवा भाड्याचं असू द्या, त्या घरामध्ये जागेमध्ये दोष असतील, काही वास्तुदोष असेल, त्याचा नकारात्मक प्रभाव तुमच्यावर पडत असेल, घरामध्ये नकारात्मक वातावरण असेल, तर अशा वेळेला सुद्धा या सर्व समस्या आहेत, याला तुम्हाला सामोरं जावं लागतं. घरात कोणत्या ना कोणत्या कारणावरून सतत वादविवाद होणं, एकाच व्यक्तीचा रुसवा फुगवा झाला की दुसरा व्यक्ती चिडणं, आणि घरामध्ये काही नसेल तर बघा आपल्या घराच्या बाहेरचे जे असतात, जसं की नातेवाईक असतील, शेजारी असतील, मित्रमैत्रीण असतील, कोणीतरी काहीतरी तुमच्यावर खोटा आरोप लावणार, म्हणजे काही ना काही तुमच्या डोक्याला जो आहे व्याप राहणारच. तर हे नकारात्मकतेमुळे होतं. तुमच्यामधली नकारात्मकता, त्याचबरोबर तुमच्या जागेमध्ये काही जी काही निगेटिव्हिटी असेल त्यामुळे, आणि त्याचबरोबर आपला ऑरा निगेटिव्ह असतो, त्यामुळे आपले विचार निगेटिव्ह, आपले थॉट्स निगेटिव्ह, त्याच्यामुळे या सगळ्या प्रॉब्लेम्स ज्या आहेत त्या होतात. तर उद्या आहे मौनी अमावस्या, दर्श अमावस्या. तर अमावस्येच्या दिवशी काहीच करणं शक्य नाही झालं ना, इव्हन तुम्ही वर्किंग आहात, तुम्हाला वेळ नाहीये, लहान मुलं आहेत, घरामध्ये खूप माणसं आहेत, तुम्हाला शक्य नाही, पण उद्याचा एक दिवस अमावस्येच्या दिवशी थोडासा वेळ काढा आणि जे काही उपाय सांगणार आहे या व्हिडिओमध्ये ते उपाय जर तुम्ही फक्त अमावस्या अमावस्या किंवा तुम्ही फक्त अमावस्या पौर्णिमा अमावस्या पौर्णिमा जर घरामध्ये हे उपाय केले तर या सर्व समस्या दूर होताना तुम्हाला बघायला मिळतील आणि सकारात्मक वातावरण, घरामध्ये प्रसन्नता आणि जे काही मी प्रॉब्लेम सांगितले ते प्रॉब्लेम हळूहळू कमी होताना याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. एवढे प्रभावशाली हे उपाय तुमच्या आयुष्यामध्ये काम करतील. तर सर्वात महत्त्वाचं, उद्या अमावस्या आहे, तर अमावस्येच्या दिवशी सूर्य उदयापूर्वी, किमान सूर्य उदयापूर्वी आपल्याला उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे.
ही गोष्ट आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर तुमचं मुख्य प्रवेशद्वार, तुमचा फ्लॅट असू द्या, तुमचं बैठक घर असू द्या, समोर थोडा तरी आपल्या दाराच्या समोर झाडू मारायचा आणि थोडंसं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि हे पाणी जे आहे ते आपल्या दारामध्ये स्प्रिंकल करायचं आहे. याने काय होतं, जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी कोणा माणसा थ्रू असेल, बघ बऱ्याच वेळेला तुम्ही तुमच्या घरामध्ये जा करता तुमच्या थ्रू असेल किंवा काही असेल, तर ती जी नि निगेटिव्हिटी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार असते तर ती उंबरठ्याच्या बाहेरच राहते आणि हळदीचं पाणी स्प्रिंकल केल्या केल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा तुमच्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं आहे. हळदीचं पाणी स्प्रिंकल केल्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन हे आवश्यक करायचं आहे. थोडंसं गोमूत्र घ्यायचं, आपलं पाणी स्वच्छ घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि हे उंबरठ्याला लेपन करायचं. हे सुद्धा निगेटिव्हिटी दूर ठेवण्यासाठी, घरातलं आजारपण कमी हो होण्यासाठी, जागेमध्ये काही दोष असेल तर त्यासाठी, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर त्यासाठी, घरामध्ये प्रसन्न वातावरण राहण्यासाठी हे जे आहे ते अतिशय प्रभावशाली आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारामध्ये अगरबत्ती लावायची आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी जे देवघर आहे ते देवघर स्वच्छ करायचं आहे. तुमचं देवघर जेवढं घाण, तुमच्या देवघरात जर वाळलेली फुलं साचलेली असतील, वाळलेले हार ठेवलेले असतील, तुम्ही बेलपत्र अर्पण करताय, तुळशीचे पत्र अर्पण करताय, ते देवघराच्या आसपास ठेवलेलं असेल, सगळं अस्ताव्यस्त ठेवलेलं असेल, देव तुमचे स्वच्छ नाहीयेत, हिरवे पडलेले आहेत, काळे पडलेले आहेत, देवघराकडे बघितलं की असं काहीतरी उदास वाटतं, तर याचा सुद्धा नकारात्मक प्रभाव जो आहे तो तुमच्या आयुष्यावर पडतो. त्यामुळे उद्या देव स्वच्छ करायचे आहेत, देवघर स्वच्छ करायचं आहे. देवाखाली तुम्ही जे वस्त्र अंतरता ते वस्त्र चेंज करायचं आहे. देवाचा जो नॅपकिन वगैरे आहे तो स्वच्छ धुवायचा आहे आणि देवांना आंघोळ घातल्यानंतर पुसण्यासाठी वगैरे आपण तो नॅपकिन वापरतो, तो सुद्धा उद्याच्या दिवशी स्वच्छ वापरायचा आहे. आणि त्या ज्या नॅपकिनने आपण देव स्वच्छ करतो त्याच नॅपकिनने आपण कुंकू, गंध लावलेले हात पुसणं किंवा देवघर स्वच्छ करणं या ज्या गोष्टी आहेत त्या अजिबात चुकूनही करायच्या नाहीयेत. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये जर मी म्हटलं की आजारपण किंवा नवरा बायकोचे भांडणं वगैरे या गोष्टी होत असतील तर उद्यापासून कर्पूर होम करायला आपल्या घरामध्ये सुरू सुरुवात करा, जे की मी पण करणार आहे. बऱ्याच दिवसांपासून मी कर्पूर होम सेवा केलेली नाहीये, तर उद्यापासून मी सुद्धा कर्पूर होमची जी सेवा आहे ती सुरू करणार आहे. कर्पूर होम कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि त्या पद्धतीने उद्यापासून कंटिन्यू त्रेचाळीस दिवस जो आहे तो आपल्याला कर्पूर होम आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. कमीत कमी एकवीस दिवस तरी तुम्ही तो करू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते तर त्या वेळेला श्री सुक्तमचं पठण अवश्य करायचं आहे. कमीत कमी अकरा वेळा श्री सुक्त म्हणा आणि अकरा वेळा श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. म्हणजे माता लक्ष्मीची आपण सेवा केली, माता लक्ष्मीचं आगमन व्हावं, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी. आणि त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम सेवा म्हणजे जी काही लक्ष्मी आपल्या घरी येणार आहे ती स्थिर राहावी, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थिर वास्तव्य करावं यासाठी माता लक्ष्मीच्या सेवेबरोबर भगवान श्री हरी श्री विष्णूंची सुद्धा सेवा. आता विष्णू सहस्त्रनाम जर तुम्हाला येत नसेल तर त्याच्याऐवजी आपण व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतो. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठीमधील म्हणा किंवा संस्कृतमधील म्हणा, कोणतंही म्हणा, काहीही हरकत नाही. आणि हो, त्याही पेक्षा महत्त्वाचं, उद्या सकाळी स्नान करताना, आंघोळ करताना घरातील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं गोमूत्र आपल्याला टाकायचं आहे. त्याचबरोबर जो आपला कापूर असतो त्यातली त्यात जर भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर थोडासा क्रश करायचा आणि तो आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा. याने तुमची जी आहे निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाते. आपण जे म्हणतो ना आपला ऑरा, आपला ऑरा जो आहे तो क्लीन होतो. आणि स्पेशली तुमच्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल, बाहेरील बाधा, नजर दोष, चिडचिड करणारी व्यक्ती असेल तर अशा व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून उद्याच्या दिवशी गोमूत्र किंवा कापूर जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. तुमच्याकडे कापूर ऑइल ऑइल जर असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर फरशी पुसताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, हा कापूर आपल्याला थोडंसं टाकायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि हे पाणी मिक्स करून घरातील जी शेवटची रूम आहे, शेवटच्या रूमपासून ते मुख्य प्रवेशद्वारापर्यंत आपलं जे घर आहे ते आपल्याला पुसत आणायचं आहे. घरामध्ये जाळे जळमट असतील ते स्वच्छ करायचे आहेत. तुम्ही कितीही वर्किंग वुमन असाल, तुम्ही बिझी कितीही असाल तरी जे कपडे पडलेले आहेत पारुशे वगैरे ते कपडे स्वच्छ धुवून टाकायचे आहेत. टॉयलेट बाथरूम क्लीन करायचे आहेत. टॉयलेटचे ब्रश जर तुम्ही खूप दिवसांपासून बदलले नसतील, त्याच्याकडे बघावंही वाटत नसेल तर ते असे ब्रश असतील किंवा नको असलेल्या तुटके फुटके भांडे असतील, जग असतील, बकेट असतील किंवा क्लिनिंगचेच तुमचे कपडे असतील की जे तुम्ही वापरत नाहीयेत पण असेच तुम्ही साठवून ठेवताय साठवून ठेवताय, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डिस्कार्ड करायच्या आहेत. कारण या वस्तू आपल्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतात आणि त्याचबरोबर ती साठवून ठेवतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सहा महिन्यापर्यंत जर तुम्ही एखादी वस्तू वापरली नाही तर समजून जायचं की ती वस्तू माझ्या कामाची नाहीये आणि ती वस्तू आपल्याला डिस्कार्ड करायची आहे. कारण सहा महिन्यापर्यंत जर ती वस्तू आपल्याला कामाला नाही आली तर ती वस्तू आपण वापरणार नाही आणि त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी साचत राहणार आणि निगेटिव्हिटी मग याच्या थ्रूच आपल्या घरामध्ये पसरत असते. त्यामुळे घरामध्ये प्रसन्न वातावरण असणं गरजेचं आहे. उद्या सकाळी संध्याकाळी कापूर जे आहे ते आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. घंटा जी आहे ती सकाळी देवपूजा झाल्यानंतर, संध्याकाळी दिवे लागणीला दिवा लावल्यानंतर आपल्या पूर्ण घरामध्ये वाजवायची आहे. तुम्हाला जर शंख वाजवता येत असेल तर शंखनाद तुम्ही आपल्या घरामध्ये करू शकता. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, हे सगळे जे उपाय आहेत ते नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घरातील वातावरणामध्ये प्रसन्नता निर्माण करण्यासाठी अतिशय प्रभावशाली आहेत. आणि दिवसभर तुम्हाला जेही कोणतं स्तोत्र येतात, जेही कोणते मंत्र येतात ते तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता किंवा तुम्ही म्हणू शकता. श्री स्वामी समर्थ.